नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 12 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 5166 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 1695 क्विंटल, किमान दर 6450 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7565 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 43 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये जाते पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 6900 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जाते पांढरा तूर.